जी अपेक्षा आहे, मी बराच वेळ सगळ्या गोष्टी त्यांना विचारल्या, त्या अपेक्षांची पूर्तता करण्याच्या करता राज्य सरकार, स्वतः राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतील किंवा माझे सहकारी एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री असतील किंवा मी असेल, आम्ही सगळेजण त्याच्यात जातीनं त्या ठिकाणी लक्ष घालून मार्ग काढून देण्याचा शब्द मी आजच्या भेटीच्या निमित्तानं त्या कुटुंबियांना दिले दिलेला आहे.
त्यांनी नेमके काय मागण्या केल्या?
त्यांची काय झालं, ह्याची सगळ्याची चर्चा झाली काल सभागृहात. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही, मग मुख्यमंत्र्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या त्या पुन्हा मी रिपीट करण्याचं काही कारण नाही, ते तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते लोकनेते विजय वाकोडे यांच्या पण कुटुंबियांना भेट देण्याच्या करता मी तिथं जाणार, त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा करीन. यांनी तुम्ही जे विचारताय त्यांनी त्याच्यामध्ये मागणी अशी केलेली आहे की नवा मोंढा पोलीस स्टेशन परभणी येथील पोलीस कर्मचारी या चौकशीमध्ये दोषी आढळतील, ज्यांच्यामुळं शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी निधन झालंय, हा शहीद त्यांना त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. ती चौकशी झाल्यानंतर वस्तुस्थिती पुढं आपल्या येईल. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबात करता पुरुष कोणी नसल्यामुळं त्यांच्या सख्या भावास म्हणजेच अविनाश व्यंकट सूर्यवंशी याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात यावं आणि तिसरे यांच्या कुटुंबियांना सरकारने जे दहा लाख रुपये दिलेले आहेत ती रक्कम त्या ठिकाणी जास्तीची वाढवून द्यावी, जास्तीचा अर्थसहाय्य करावं, अशा पद्धतीने त्यांच्या तीन मागण्या आहेत. मी सांगितलं ना किंवा मी नोकरी आता पुन्हा कठीणच आहे तुमचं. मी सांगितलं की बाबा चौकशी करण्याच्या बद्दल स्वतः आपल्या राज्यातलं सर्वोच्च सभागृह जिथं कायदेमंडळ म्हणून ओळखलं जातं तिथं राज्याच्या तेरा कोटी जनतेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्णपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या आपण ऐकलेल्या आहेत. फक्त त्याच्यामध्ये इथं आल्यानंतर त्यांचा भाऊ अविनाश व्यंकट सूर्यवंशी जो M S C B Ed झालेला आहे, चांगला शिकलेला आहे, त्याला नोकरीच्या संदर्भामध्ये शासकीय नोकरी मिळावी, म्हणजे कुठल्याही ग्रँटेबलमध्ये नोकरी मिळाली म्हणजे ते शासकीय मिळाल्यासारखंच आहे, कुठली जरी संस्था शिक्षण संस्था असली तरी. आणि आर्थिक मदत जी दहा लाख केलेली आहे ती अजून वाढवून द्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
एक मिनिट, मी एन्डॉर्समेंट केलेली आहे, त्यांचे नंबर घेतलेले आहेत. त्या दोघांचे नंबर मी अविनाशचा घेतलेला आहे, प्रेमनाथचा घेतलेला आहे, कारण तिथं गेल्यानंतर मला त्यांच्याशी संपर्क साधणं किंवा माझा नंबर त्यांना व्हॉट्सअप दिलेला आहे, आम्ही एकमेकाशी संपर्क साधणं सोयीचं होईल. कारण बऱ्याचदा एखादी घटना ताजी असते त्यावेळेस सगळं त्याचा प्रत्येकजण म्हणतं आम्ही मदत करू मदत करू, आणि जशी जशी घटना त्याला उशीर व्हायला लागतो किंवा जुनी होती त्यावेळेस प्रत्येकजण त्या गोष्टी विसरून जातो. तसं होता कामा नये म्हणून मी त्या पद्धतीनं माझी नोंद करून घेतलेली.
एकूणच राज्यातल्या या घटनांवरून विरोधकांकडून वेगवेगळे आरोप केले जातात, काय वाटतं?
त्या सगळ्या आरोपाला राज्याच्या प्रमुखांनी व्यवस्थितपणे उत्तर दिलेलं आहे. आपण बघितलंय, त्यामध्ये कुठलंच कोणीच राज्यकर्ते असताना अशा प्रकारच्या घटना घडू नये हीच प्रत्येक राज्यामध्ये काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची आणि सरकारची अपेक्षा असते. आणि त्याच्यामुळं बीडमध्ये घडलेल्या पण घटनेची अतिशय वरिष्ठ पातळीवर नोंद घेऊन न्यायालय न्यायाधीशांच्या मार्फत आणि उच्च दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत ही चौकशी करून स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, ह्याच्यात जी जी कलमं कडक असतील, मग कुणाला मोका लावणं असेल, कुणाला त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा असेल, जे काही कायद्याने नियमाने गोष्टी असतात त्या ठिकाणी केल्या जातील. इथं पण ही एम सीमध्ये एक घटना घडली, पी सीमध्ये घडली नाही. एम सीमध्ये तुम्हालाही सगळ्यांना मी त्याचे फोड करून सांगण्याचं कारण नाही, त्याच्यावर त्याच्याही बद्दलची इत्थंभूत चौकशी सुरू केलेली आहे. तशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि त्याच्यातनं जे काही पुढं येईल ते पुढं आल्यानंतर जो दोषी असेल त्याच्यावर पण कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल.
काही तासापूर्वी पवार साहेब आले होते, ते म्हणाले की केवळ भेटी देऊन आणि घोषणा देऊन काही होणार नाही, प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे सरकार.
आम्हालाही कळत आहे, हे सगळ्यांनी प्रत्येक जणांनी राज्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. भेटी नसत्या दिल्या तर सांगितलं असतं बघा आम्ही भेटी दिल्या पण सरकारच्या वतीनं कोणी आलं नाही, हे बोलायचं असतं. विरोधकांना नुसतं विरोधीच भूमिका मांडायची असते. आम्ही मार्ग काढायला आलोय, त्याच्यातनं व्यवस्थितपणे त्या कुटुंबाचा जो आधार तुटलेला आहे ते कुटुंब त्याच्यातनं खचून न जाता पुन्हा त्याला कसं उभं करता येईल, पुन्हा ते व्यवस्थितपणे रांकेला त्याच्या आईच्यावर दुःखाचा जो डोंगर कोसळलेला आहे, त्याच्या भावावर, दोन्ही भावांच्यावर, या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही आलेलो आहे. आम्ही काही आणि तुम्हाला माहिती आहे आज दुपारपर्यंत सभागृह चालू होतं, त्याच्यावर दुपारी सभागृह संपलं की आम्ही लगेचच तिथनं निघालो आणि थोडा उशीर झाला त्याच्यामुळे बाहेर रोड होता, इकडे यावं लागलं. जिथपर्यंत उजेड होता तिथपर्यंत विमानाने हेलिकॉप्टरनी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला. ठीक आहे, धन्यवाद.